नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर आरोग्यसेवक पुरुष प्लेलिस्ट म्हणून ही प्लेलिस्ट जर पाहिली तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग हा छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद हा प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामधील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. 2 नंबरचा प्रश्न पहा. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. 1857च्या उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल कोण होते? तर 1857च्या उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग हे या ठिकाणी भारताचे गव्हर्नर जनरल होते. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न पहा. चार नगरातले माझे विश्व या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर चार नगरातले माझे विश्व या पुस्तकाचे लेखक जयंत नारळीकर आहेत. पुढचा प्रश्न 4 नंबरचा, भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हणतात? तर भारतीय असंतोषाचे जनक बाळ गंगाधर टिळक, अर्थातच मित्रांनो लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं जातं. 5 नंबरचा प्रश्न पहा, कोणता दिवस हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? तर कोणता दिवस हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? तर 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. 6 नंबरचा प्रश्न, श्रीशैलम हा जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? श्रीशैलम हा जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर श्रीशैलम हा जलविद्युत केंद्र कृष्णा या नदीवर बांधण्यात आलेला असून तो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. म्हणजे श्रीशैलम हा जलविद्युत केंद्र कृष्णा नदीवर असून कोणत्या राज्यामध्ये? तर तो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. 7 नंबरचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणारे ठिकाण कोणते? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणारे ठिकाण आंबोली हे महाराष्ट्रामधील सर्वात जास्त पाऊस पडणारे ठिकाण असून ते सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. 8 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तरेला खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला मध्य प्रदेश हे राज्य असून एकूण 8 जिल्ह्याच्या सीमा मध्य प्रदेश या राज्याला भिडलेल्या आहेत. 8 जिल्ह्याच्या सीमा म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात जास्त कोणत्या राज्याची सीमा भिडली तर मध्य प्रदेश या राज्याची भिडलेली असून ती 8 जिल्ह्याला भिडलेली आहे. मध्य प्रदेश हे राज्य महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला असलेलं राज्य आहे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली? तर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 28 डिसेंबर 1885 मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे. 11 नंबरचा प्रश्न, बालकवी म्हणून खालीलपैकी कोणत्या कवीचा उल्लेख केला जातो? तर बालकवी म्हणून त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी असे म्हणतात. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी असे म्हणतात. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, रानकवी कोणाला म्हणतात? राधो महानोर यांना रानकवी असं म्हटलं जातं.
12 नंबरचा प्रश्न, कुचिपुडी हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर कुचिपुडी हा नृत्य प्रकार आहे तो आंध्र प्रदेश या राज्याचा कुचिपुडी हा नृत्य प्रकार आहे. बिहू हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे किंवा बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणता खेळ हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे? तर हॉकी खेळ हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. हॉकी खेळ हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. 14 नंबरचा प्रश्न पहा, कोणता प्रशासकीय विभाग हा निजामाच्या राज्यामध्ये होता? तर कोणता प्रशासकीय विभाग हा निजामाच्या राज्यामध्ये होता? तर मराठवाडा हा प्रशासकीय विभाग निजामाच्या राज्यामध्ये होता. मराठवाडा हा प्रशासकीय विभाग निजामाच्या राज्यामध्ये होता. बल ही कोणत्या प्रकारची राशी आहे? बल ही कोणत्या प्रकारची राशी आहे? तर बल ही सदिश या प्रकारची राशी आहे. बल ही सदिश प्रकारची राशी आहे. पोलीस खाते हे खालीलपैकी कोणत्या विभागामार्फत चालले जाते? तर पोलीस खाते कोणत्या विभागामार्फत चालविले जाते? तर गृह विभागामार्फत चालविले जाते. महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्या कोण आहेत? तर महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्या देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत. 18 नंबरचा प्रश्न पहा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होती? तर भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी ह्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री असून ह्या उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. सुचेता कृपलानी ह्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री असून त्या उत्तर प्रदेश या राज्याच्या होत्या. त्याच्यानंतर पहा 19 नंबरचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. 20 नंबरचा प्रश्न, छत्रपती शाहू महाराज हे कोणत्या संस्थांचे राजे होते? तर छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर या संस्थांचे राजे होते. छत्रपती शाहू महाराज हे कोणत्या संस्थांचे राजे होते? तर छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर या संस्थांचे राजे होते. 21 नंबरचा प्रश्न, महिलाच्या शिक्षणासाठी पहिले महिला विद्यापीठ कोणी सुरू केले? महिलाच्या शिक्षणासाठी पहिले महिला विद्यापीठ कोणी सुरू केले? तर ते धोंडो केशव कर्वे यांनी पहिले महिला विद्यापीठ सुरू केले होते 1915मध्ये. कधी? 1915मध्ये धोंडो केशव कर्वे यांनी पहिले महिला विद्यापीठ सुरू केलेलं आहे. 22 नंबरचा प्रश्न, पोलीस प्रशासनातील सर्वोच्च पद कोणते? पोलीस प्रशासनातील सर्वोच्च पद कोणते आहे? तर पोलीस महानिरीक्षक हे पोलीस प्रशासनातील सर्वोच्च पद आहे. पोलीस महानिरीक्षक हे पोलीस प्रशासनातील सर्वोच्च पद असून सध्या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महानिरीक्षक कोण आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. 23 नंबरचा प्रश्न, ग्रामीण लेवलवर जन्ममृत्यूची नोंद कोण ठेवतो? ग्रामीण लेवलवर जन्ममृत्यूची नोंद कोण ठेवतो? तर ग्रामसेवक हा ग्रामीण लेवलवर जन्ममृत्यूची नोंद ठेवत असतो. 24 नंबरचा प्रश्न, विजेच्या बल्बमध्ये वापरला जाणारा महत्त्वाचा धातू कोणता? तर विजेच्या बल्बामध्ये वापरला जाणारा महत्त्वाचा धातू टंगस्टन हा विजेच्या बल्बामध्ये वापरला जाणारा महत्त्वाचा धातू आहे. याचं जे काही तुम्हाला उत्कलनांक जर विचारला तर 3400 डिग्री सेल्सिअस एवढा याचा उत्कलनांक आहे.
25 नंबरचा प्रश्न पहा, पूर्व विदर्भातील कोणता जिल्हा हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो? पूर्व विदर्भातील कोणता जिल्हा हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर पूर्व विदर्भातील गडचिरोली हा जिल्हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि गडचिरोली जिल्ह्याची ओळख अशी आहे की गडचिरोली हा जिल्हा नक्षलग्रस्त असून या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त वनक्षेत्र गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पोलीस भरतीला जे की 25 प्रश्न विचारले जातात, तर 25 प्रश्न आपण महत्त्वाचे या ठिकाणी पाहिले आहेत. तर आशा करतो मित्रांनो, हे सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या समजले असतील. आणि महत्त्वाची गोष्ट, पोलीस भरतीला अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे अशा प्रकारचा जर सराव तुम्हाला दररोज करायचा असेल किंवा अशाच प्रकारचे दररोज जर प्रश्न तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 2मध्ये. तर हे सर्व प्रश्न पाहण्यासाठी चॅनलवर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. पुढचे सुद्धा प्रश्न अतिशय महत्त्वाचे जे की वारंवार परीक्षेला विचारले जातात, तर अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला नक्की आपल्या चॅनलवर बघावयास मिळतील. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.